माजी महापौर महेश कोठे यांना धक्का देत त्यांचे पुतणे माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातील नेते माजी महापौर महेश कोठे यांचे पुतणे तथा माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे. देवेंद्र कोठे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. देवेंद्र कोठे यांचं पालकत्व देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारल्याचं सांगण्यात आलं. देवेंद्र कोठे हे दोन वेळा महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून गेले आहेत. त्यांच्या कामाची पद्धत वेगळी असल्यानं कायमची चर्चा होत राहते. ते थेट नागरिकांच्या संपर्कात असतात. त्यामुळं महेश कोठे यांना हा धक्का मानला जात आहे. देवेंद्र कोठे हे भाजपमध्ये गेल्यानं महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना बळ मिळाल्याचं बोललं जातं.
माननीय देवेंद्रजी कोठे जे दोन वेळा नगरसेवक आहे, एक सोलापूरमध्ये कोठे कुटुंबियाचं फार मोठं प्रस्थ आहे. गेले चाळीस वर्ष झालं सुशीलकुमार शिंदे यांचं सर्व कॅम्पेन माननीय तात्या कोठे जी करत होते, त्यांचे नातू देवेंद्रजी कोठे दोन वेळा नगरसेवक आहे. ते आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यामुळं निश्चितपणे भारतीय जनता पार्टीची एक ताकद वाढलेली आहे आणि येणाऱ्या काळात निश्चितपणे लोक लोकसभेच्या सीटवर याचा निश्चितपणे परिणाम होणार आहे आणि एक चांगली चांगली ताकद आमच्याबरोबर आल्यामुळं भारतीय जनता पार्टीची ताकद वाढली.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या कार्यावर विश्वास ठेवून मी आज त्यांना या ठिकाणी भेटण्यासाठी आलो होतो. माझे आजोबा स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांचं सोलापूर शहरातील राजकारणात, समाजकारणात मागच्या चाळीस वर्षापासून योगदान आहे. याची सर्व वस्तुस्थिती कल्पना साहेबांना होती. साहेबांकडून मला भेटीला बोलवलं होतं. आज त्यांची मी भेट घेतली. शहरातल्या सर्व राजकीय परिस्थितीवरती चर्चा झाली आणि साहेबांनी मला शब्द दिला आहे की मी पूर्ण ताकदीने तुमच्यासोबत उभा राहणार आहे आणि तुमचं पालकत्व मी स्वीकार करतोय. तुम्ही निश्चितपणे जोमाने काम करण्याचं आश्वासन साहेबांनी दिल्यामुळं त्यांच्या कार्यपद्धतीवर, त्यांच्या विचारावर मी प्रभावित होऊन त्यांच्यावर विश्वास ठेवून आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केलेला आहे.